नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि मंडळी, मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये चिकन रेसिपी दाखवली, बटर चिकन रेसिपी, आणि ती खूप छान झाली असं मला सगळे सांगत होते.
Mumma.
म्हणजे विशालनी तर आपल्याला सांगितलं होतं की खूप छान झालं आहे म्हणून, पण तुम्ही सगळ्यांनी पण त्या व्लॉगला खूप भरभरून प्रेम दिलं आहे आणि अजून पण त्याचे कमेंट्स मला येत आहेत की आरती खूप छान दिसतंय आणि खूप छान छान कमेंट्स येतात, त्याच्यामुळे अजून असं प्रोत्साहन येतो आहे करण्यासाठी सगळ्या गोष्टी. तर आजचा जो व्लॉग असेल ना मंडळी, तो आम्ही मार्केटला चाललो आहोत. मार्केटला म्हणजे एका कामासाठी चालले आहे मी, तर मी तुम्हाला पुढे सांगते की काय काम असेल माझं. मंडळी, जसं मी तुम्हाला आत्ताच विशाल ऑफिसमधनं आले आहे, आमचा चहा वगैरे झाला, थोडं गप्पा झाल्या आणि विशाल ऑफिसमधनं यायच्या आधीच मी स्वयंपाक करून ठेवला होता, कारण आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये. म्हणजे असं विचारतायत की ताई तू शॉर्ट गंठन घाल किंवा शॉर्ट मंगळसूत्र घाल, ही मोठी जी पोत घातली आहे ती प्रत्येक ड्रेसवरती चांगली नाही वाटत. म्हणजे मलाही ती गोष्ट माहिती आहे की आपण जी मोठी पोत घालतो ती साडीवरती किंवा मोठं जे लॉंग गंठन असतं ते साडीवरती छान दिसतं आणि त्याचा लुक साडीवरती येतो, ड्रेसवरती त्याचा एवढा लुक येणार नाही, ही गोष्ट मला माहिती आहे. पण माझं कसं आहे माहिती आहे का, छोटं गळ्यातलं आहे, छोटं गळ्यातलं माझं आहे, पण आरविशनी आहे ना ते तो म्हणजे सॉरी तोडलं नाही बोलायचं आहे मला, ते माझ्याकडनं वाढलेलं आहे. म्हणजे Aarvish जेव्हा खेळतो वगैरे तेव्हा, आणि आमच्या घरातल्या ज्या मोठ्या बायका आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की मंगळसूत्राला कधीही म्हणजे जो शब्द असतो तुटलेलं हा वापरायचा नाही. तर नेहमी बोलताना असं बोलायचं असतं की माझे जोडवे असतात ते वाढले, माझं मंगळसूत्र जे असतं ते वाढलं. तर ह्या खूप काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या घरातल्या मोठ्या व्यक्ती असतात, म्हणजे आई झालं, आजी झालं, मोठ्या काकू असतात, मावशी असते, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवत असतात. तर त्याच्याचमुळे मी असं बोलले की माझं मंगळसूत्र हे वाढलेलं आहे, म्हणजे छोटं जे आहे ते, तर मला ते पण म्हणजे गंठन आमच्याकडे असं बोलतात की ते गाठायला जायचं आहे आमच्या इगतपुरीच्या भाषेमध्ये. तर मला तेच माझं छोटंसं आहे ते मला गाठण्यासाठी जायचं आहे मार्केटमध्ये. तर मी पूर्ण स्वयंपाक करून घेतला आहे. माझा स्वयंपाक मी तुम्हाला आजचा दाखवते. इकडे आहे वरण, इकडे वरण, इकडे भात बनवलेला आहे आणि ही आहे माझी भेंडीची भाजी. म्हणजे आज रात्रीच्या जेवणामध्ये असणारे वरण भात, भेंडीची भाजी. आणि मी अजून चपात्या नाही केल्या, म्हणजे कणिक मी भिजवून ठेवलेलं आहे पण मी अजून चपाती नाही केली. आल्यानंतर मार्केटमधून आल्यानंतर गरम. ओ बाळा, हां बे, माझा Aarvish बाहेर दाखवते, तोंडात नको घेऊ, ते तोंडातून काढ. माझा Aarvish असा बाहेर, Aarvish तिकडे, Aarvish गेला पळून. <laughs> तर आरविशची अशी मस्ती चालू, तो इकडनं तिकडनं इकडनं तिकडनं नुसतं पळत असतो. तर मला असं वाटतं की पुढे जाऊन हा मॅरेथॉनमध्ये जातो की काय, असं मला डाऊट आहे याच्यावरती.
Aarvish.
खूप पळतो, खूप पळतो, एका ठिकाणी तो जराही शांत बसत नाही ना रे बाळा.
Aarvish.
आणि हा मी तोंडातून बोट काढ बाळा, याला दाखव ना.
Aarvish. Aarvish.
हा माझ्या Aarvishचा मित्र आहे वीरू. त्याची आता गणपतीची सुट्टी होती, त्याच्यामुळे तो गावी गेला होता ना. वीरू, गावी गेला होता ना तू? मग आता तुझी शाळा चालू झाली ना? आता शाळेत जातो ना तू? आजच गेला होता ना? आज पहिला दिवस होता ना शाळेचा? तर गणपतीची सुट्टी होती म्हणून तो गावी गेला होता. तर ह्या दोघांचं असं प्रेम आहे. हे बघा मणी आहे. तर हा माझ्या Aarvishने खेचला होता गळ्यातून. तर मग आता हा परत मी बनवून घेते, म्हणजे मला हे म्हणजे असं मोठं घालायला लागणार नाही. जे हे आता हे मोठं आहे की मी साडीवरती वगैरे वेअर करायचं, पण घरामध्ये माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घालत होते. तर मग हा बनवल्यानंतर मग मला गरज नाही लागणार ह्या मोठ्या मंगळसूत्राची, म्हणजे कसं तरी कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर मला घालता येईल. तर तेच मी आता हा बनवण्यासाठी आलेले आहे. तर हेच तो करते ना, याला मी विचारलं की दुसरा शब्द काय आहे, तर त्यांनी मला पोवाई हा शब्द सांगितला आहे. आणि या व्यतिरिक्त घटाई, घटाई हा शब्द आहे हिंदीमध्ये. तर असं नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत आहे आणि माहिती होते, चांगलं वाटतं. मी त्यांना आवर्जून विचारलं की काय बोलतात ह्या गोष्टीला, तर मग काय पोवाई आम्ही करू. मंडळी, असा हा मी मुहूर्तमणी काटून घेतलेला आहे आता सध्या. आणि कसा वाटतं मला सांगा. जेव्हा मी असं गळ्यामध्ये घालेल तेव्हा तुम्हाला दाखवेल मी की कसा वाटतोय म्हणून. नाही, आम्ही मार्केटला आलोच आहे, तर मग जी आठवडाभराची भाजी असते ती मी घेते. Aarvish बघा कसं वांगं घेऊन खेळतोय. Aarvish, काय घ्यायचंय आपल्याला? वांगी घ्यायची आहे, वांगी घ्यायची आहे, ते घ्यायचे आहे. बरं, तर हे जळगाव वांग आहे, त्याचं भरीत खूप छान लागतं. कसं आहे, कसं ते भैया? हा, 20 का? अच्छा, पाव करू ना. हा, ये देखो ना कितने में होता है पाव भर. किधर गए? मंडळी, हा कपडे धुवायचा ब्रश आहे, तर मला त्याची गरज होती घरामध्ये, तर मी हा एक घेते. कैसे दिया भैया ये? ये भी सेम 20 रुपये, 20 रुपयाचा आहे. इसमें वो पिंक कलर निकाल के दो ना. तर मी हा पिंक कलर न घेता रेड कलर घेतला, कारण पिंक कलरचं जे इथे जे असतात ना ते निघालेलं आहे थोडं, तर त्याच्यामुळे मी हा रेड कलर घेतला आहे. तो भैया इसको. आरू नमस्कार कर, चप्पल काढायची, शूज काढ बेटा.
अजून उंच करा ना त्याला जरा. ऐ. मंडळी, इकडे आहेत आपले स्वामी आणि आजचा वार आहे गुरुवार. स्वामींचं दर्शन तुम्हाला होईल आता. अरे स्वामी बघ, महाराज आहेत बघ इकडे. स्वामी कुठे आहेत बाळा? स्वामी कुठे आहेत? स्वामी कुठे आहेत मम्मा? नमस्कार कर स्वामींना, नमस्कार कर. मग तुम्हाला आठवडाभरासाठी पाहिजे म्हणून मी आता 1 किलो तरी घेते. आणि टमाटर कैसे दिया भैया ये? 20 का? म्हणजे हा 20चा आहे आणि हा 10चा आहे. हा मिरची घेतली आहे आणि 20चा मसाला करून घेतला. कोथिंबीर आता 20ची जुडी भेटते, महाग आहे म्हणून 10चा मसाला कोणी देत नाही, आता 20चा मसाला देतात. हे असं घेतलं. आणि मी ह्या म्हणजे इथे हमेशा मिरची घेते. याला मी भाऊ करून मानलेला आहे, माझा भाऊ आहे हा मार्केटमध्ये, त्याला भाऊ करून मानलेला आहे मी. आणि मला खरंच खूप म्हणजे पहिल्यापासून इथेच मी घेते सगळ्या गोष्टी दादाकडे माझ्या. मी आता हे कांद्याची पात घेते. कशी दिली ताई कांद्याची पात? 20 रुपयाला. 15ला देता. माझ्या ओळखीच्या आहेत त्या. मला मी ते भाजी घ्या म्हणजे त्या मावशी झाल्या, त्या झाल्या, त्या माझ्या ओळखीच्या आहेत सगळे. तर इकडे आले का मला बरोबर भाव कमी भेटतो. तर ही काय आळूची पानं कशी दिली? वडीची आहेत का भाजीची आहेत? ही वडीची आहेत ना? 15ला का? किती आहे त्याच्यामध्ये? चांगले आहे? चांगले आहेत ना? द्या ना एक बस होईल ना? तर मी कांद्याची पात घेतली आहे, गवती चहा घेतला आहे आणि आळूची पानं घेतली आहेत. आणि आता मला असं वाटतं की बस एवढी भाजी हप्त्याभरासाठी जेवढी आहे तेवढं होईल पूर्ण. तर घरी गेल्यावर मी आता तुमच्याशी डायरेक्ट बोलते. ना ही अशी गोदडी शिवायला दिली होती, म्हणजे घरामध्ये पाहुणे वगैरे आले ना तर आपल्याला लागतात या सगळ्या गोष्टी. तर माझ्याकडे 2 साड्या होत्या, 4-5 बेडशीट होते जे जुने झाले होते. तर मी म्हटलं टाकून देण्यापेक्षा मी अशी गोदडी शिवून घेते, म्हणजे जेणेकरून कोणी पाहुणे आले तर घरामध्ये यूज होईल आणि अशा गोष्टी घरामध्ये असाव्यात असं मला वाटतं. तर मी आमच्या हे किसन नगरमध्ये अशी गोदडी शिवून देतात, तर ही अशी मस्त मोठी गोदडी शिवून घेतलेली मी. तुम्हाला दिसते का गोदडी? मशीनवरती शिवली त्यांनी, पण खूप सुंदर झाली, खूप सुंदर. आणि किती दादा? 350 रुपये ना याचे?
400 डबल.
नाही, मला 350 सांगितले होते काकींनी मार्केटमधनं. ॲक्च्युली आम्हाला यायला थोडं उशीर झाला मार्केटमधनं. तुम्हाला मी आज माझं काही जे रुटीन, म्हणजे संध्याकाळचं भाजीपाला वगैरे आणायचं जे रुटीन होतं ते मी तुम्हाला दाखवलं. आणि मी गोदडी शिवून घेतली, त्याचं मला खरंच खूप छान वाटतं आहे, कारण आता सहजासहजी असं कोणी करत नाही, पण मला करायचं होतं. म्हणजे मी जेव्हा घरी जाते ना माझ्या माहेरी, तर माझ्या आईने तिकडे खूप गोधड्या शिवून शिवून ठेवलेल्या आहेत, पण असं बोलतात की लेकीला गोधडी देत नाहीत म्हणून, त्यामुळे मग मी तिकडनं आणू नाही शकत. तर पण मग मी म्हटलं होतं मी स्वतः शिवून घेईल, कारण माझा Aarvish पण झाला आहे, त्याला पण असं मस्त असं गोधडीत शिरून झोपायला मोठ्यापणी छान वाटेल. म्हणजे तसं आपण पहिले जगलो आहे, घरी गोधडीमध्ये असं मस्त गरम उभेमध्ये झोपायचं, तर असं Aarvishला पण भेटेल थोडंफार. तर त्यामुळे मी शिवून आणली. आणि घरी कोणी पाहुणे वगैरे आले तर बेस्टच आहे, घरात या गोष्टी असू द्याव्यात म्हणून मी आता म्हणजे ज्या ज्या गोष्टी असं लागतात त्या घेण्याचा प्रयत्न करत असते. आणि भाजीपाला वगैरे मी पूर्ण आठवडाभराचा घेऊन आली आहे. आणि Aarvishचं दूध पण आणलं सोबतच, दूध नव्हतं त्याला. तर असं सगळं आहे आमचं. आणि आता भूक लागली आहे, पाणी पण आलेलं आहे. तर मग मी आता जेवण करेल, म्हणजे मला चपात्या करायच्या आहेत पहिलं, तर चपात्या करून मग जेवण करेल. तर मी हा व्हिडिओ इकडे सेंड करते. आणि हो, हा जो मी मणी करून आणला आहे तर हा कसा वाटतो आहे मला, हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी मला सांगितलं होतं की ताई तू आता मोठं मंगळसूत्र नको घालू, ते मोठी पोत तेवढी छान नाही दिसत आहे ड्रेसवरती, तर त्यांना हे कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.